मान्सून दाखल होताच डांग जिल्ह्यातील गिरीकंदरा बहरलाय. त्यानंतर शनिवारी रविवारी सुट्ट्यांमुळे गर्दी अधिक असते. चौक बाजार, उधना, सुरत येथील प्रवाशांची बापा सीताराम ट्रॅव्हलची लक्झरी बस क्रमांक GJ 5 BT 9393 ही रविवारी सापुतारा इथे गेलेल्या प्रवाशांची सापुतारा मालेगाव राष्ट्रीय महामार्गावरून जात होती. सायंकाळी 6च्या सुमारास वळण घेत असताना लक्झरी बसच्या चालकाचं स्टेअरिंगवरील नियंत्रण सुटलं आणि संरक्षण भिंतीला बस धडकून दरीत कोसळली. लक्झरी बसच्या चालकानं दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करताना अपघात झाल्याची माहिती मिळाली. या लक्झरी बसमध्ये अंदाजे 70 प्रवासी होते. अपघात होताच सापुताराकडे आलेल्या इतर पर्यटकांनी वाहन थांबवून मदतीसाठी धाव घेतली. ही घटना समजताच सापुताराचे पोलीस निरीक्षक भोया कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. दरम्यान बचाव कार्य सुरू झालं. दरम्यान ॲम्ब्युलन्स 108चे पथकही घटनास्थळी पोहोचलं असून जखमींना श्यामगव्हाण CSC मध्ये हलवण्यात आले. या घटनेत दोन मुलांचा मृत्यू झाला. या प्रकरणी सापुतारा पोलिसांनी अपघाताचा गुन्हा दाखल करून पुढील कारवाई सुरू केली. दरम्यान या अपघाताचा व्हिडिओ देखील समोर आला. एका प्रवाशानं बस घाटातून खाली उतरताना व्हिडिओ बनवत असताना या अपघाताचं चित्रण मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालं. त्यामुळे बस दरीत कशी गेली हे स्पष्ट त्या व्हिडिओत दिसत आहे. संजय हिरे, Arvachin Maharashtra, Saputara.